गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची सकाळ आपली झाली आहे साडेपाच वाजता. तसे सव्वा पाचलाच निघलो आपण. गॅस वगैरे भरलाय, कारण परवा गॅस भरला नव्हता, काल आपला वेकऑफ होता. <coughs> आणि गणपतीमध्ये आपण काम करणार हे आपलं फर्स्ट टाइम आहे, कारण आपण सुरुवातच आता चार सहा महिन्यापूर्वी केलेली आहे. तर आता फर्स्ट टाइम गणपतीचा अनुभव आहे की रोड कोणते कोणते बंद असतात, काय असतात. सो तिकडचे राईड घ्यायचेच नाही, दगडूशेठ वगैरे. आत्ता पण एक राईड आली गणपती भवन म्हणून. गणपती भवन असा ॲड्रेस आला म्हणजे ती गणपती दग दगडूशेठची तीच असते. फर्स्ट राईड आपली कंप्लीट झाली आहे. आपल्याला आपण जिथनं थांबलो होतो तिथनं वन पॉईंट फोर किलोमीटरपासनं वाकडची होती. वाकडला विजन नाईन मॉलच्या अपोजिट साईडला मुंबईला जातो, तिकडं बस स्टँडला कस्टमरला सोडायचं होतं. लेडीज होते, त्यांनी याच्या आधी पण बुक करायचा प्रयत्न केला होता, पण बराच वेळ दाखवत होतो, सो त्यांनी ती कॅन्सल करून परत केली. तर आपल्याला सुरुवातीला अमाऊंट आली होती दोनशे अकरा, पण कस्टमरचं बिल झालं दोनशे तेवीस. तर मला ते एकदा चेक करायचे का दोनशे अकराचे, कारण त्यांना नंतर दाखवलं होतं दोनशे सोळा. हे दोन तीन अमाऊंट दाखवले, तर आपल्याला भेटलेत की ते ॲक्च्युअली ते बघायला कर, कारण वॉलेटमध्ये कधी कधी पैसे जातात जर आपल्याला अमाऊंट कमी दाखवले असेल तर. ते याच्यासाठी होतं की कस्टमरचा आधीचा बॅलन्स असतो काहीतरी निगेटिव्ह, ती लोक नेक्स्ट राईड जेव्हा आपण कस्टमर करतं तेव्हा ते त्यांच्याकडनं घेतात आणि आपल्याला देत नाही, त्यांचे त्यांचं कट करून घेतात. तर बघूया तेच आहे का दोनशे तेवीस रुपये आपल्याला पहिले भेटलेत. आणि आता आपण परत लक्ष्मी चौकात चालू आहे, त्याच्या अलीकडनंच आपण थांबूया हिंजवडी फेज वनच्या इथं, कारण इकडनं बघू राईड जर पडली तर आपण बघूया. मोबाईल तर हे सगळे ऑन करून ठेवलेत, ओला उबेर रॅपिडो. आणि आज गर्दी नाही दिसत आहे, कारण संडे बॅक टू बॅक सुट्ट्या आल्यात, लोक गावाला गेलेत गणपतीसाठी. ठीक आहे, बघूया. काल आपले एक मित्र निघाले होते, त्यांनी एव्हरेस्ट फ्लीटची गाडी घेतलेली आहे, तर त्यांनी दिवसभरात काहीतरी पाचच राईड केलाय वाटतं. गर्दी खूप होती म्हणले, ट्रॅफिक खूप जामला. ट्रॅफिक जाम असणारच, कारण गणपती बसायचा दिवस म्हणल्यावर सगळे लोक बाहेर पडलेले असतात, विथ फॅमिली गणपती आणायसाठी जातात. सो ठीक आहे, बघूया आता आपल्याला नेक्स्ट राईड कुठं भेटते. वाकडपासून आपल्याला पुणे स्टेशनची राईड भेटली दोनशे सत्तेचाळीस. कस्टमरचं बिल झालं तीनशे रुपये, आपल्याला दिले तर दोनशे तेवीस आणि आधीच्या राईडचे पण दोनशे तेवीस, चारशे शेहेचाळीस रुपये आपलं अर्निंग झाले. दोन राईडमध्ये सदतीस किलोमीटर गाडी चालली, पावणे सात झालेत. आता इथनं आपण बघूया राईड कुठं पडते का आपल्याला. हे हिंजवडी फेज टू सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटरचे दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही परवडत. तर रेल्वे स्टेशन तिथंच आपण पाच मिनटं वेट केला आणि राईड येत होत्या, पण रेट मला काही व्यवस्थित वाटत नव्हता. दोन तीन राईड मी हिंजवडीच्या सोडल्या, कारण लिटरली दहा रुपये प्रमाणेच रेट दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये दाखवले दोनशे सत्तर सत्तावीस किलोमीटरचे. नंतर एक राईड आली हिंजवडी फेज टूची आली दोनशे एक्कावन्न रुपये तेवीस किलोमीटर बावीस किलोमीटरची. म्हणजे ठीक आहे, ही घेऊ. ती गेली आणि ती परत आली, मग मी घेतली, कारण तिथं वेट करण्यात टाइम घालवण्यामध्ये काय पॉईंट नव्हता. मॉर्निंगला गर्दी नसते, ट्रॅफिक नसतं, तर होऊन जातं कवर. सो आपण घेतलंय, कस्टमरला सोडलंय. कस्टमरचं बिल झालं ते तीनशे तीस रुपये, आपल्याला दिले दोनशे पंचेचाळीस रुपये बावीस किलोमीटरचे, बावीस तेवीस किलोमीटरचे असेल. तर ठीक आहे, आपण आहे हिंजवडी फेज टू. आता इकडं तर काय राईड भेटत नाही, भेटली तर वेल अँड गुड, पण मॉर्निंग आहे म्हणल्यावर ठीक आहे, बघूया. आता इथनं आपण फिरून परत फेज वनच्या साईडला जाऊ आणि तिकडनं बघूया आपल्याला कुठं राईड पडते. कारण मॉर्निंग आज सॅटर्डे संडे गणपती सुट्ट्या आणि दगडूशेठच्या भरपूर राईड होत्या आज सकाळी, दोन तीन पडल्या, पण लिटरली रेट म्हणजे एकशे पंचावन्न एकशे साठ असं काय रेट होते. रेट घेऊनही त्यांना सोडणार कुठं आपण, कारण आपल्याला माहित नाही की शनिवार वाड्यापासनं बंद आहे का कॉर्पोरेशनपासूनच बंद आहे रस्ता. सो मी तिकडं जाण्याचं म्हणजे दहा दिवस तिकडं जायचंच नाहीये. एअरपोर्ट, रेल्वे स्टेशन असं बाहेर बाहेरच काम करायचंय, निगडी, आकुर्डी. तर मागाशी ही राईड घ्यायच्या आधीची राईड जी आपण घेतली स्टेशनला सोडली वाकडपासूनच, त्याच्यामध्ये आपल्याला नंतर एक मिनिटानंतर नऊ किलोमीटर ड्रॉप आणि एक का दीड किलो दोन किलोमीटर पिकअप होता रॅपिडोकडनं वन सेवन्टी सिक्स. ती राईड परवडली असती, कारण ती इकडनं हिंजवडीतनंच परत आपल्याला बाहेरची राईड भेटली असती. पण ठीक आहे, हरकत नाही, कारण रेटिंग खराब होतं मग सारख्या राईड कॅन्सल केलं तर. त्यामुळं मग मी उबेरच्या राईड काही कॅन्सल केल्या नाही. दोन राईड आता आपण सकाळपासून कंप्लीट केल्यात. दो साठ चारशे सहाशे नव्वद वगैरे आपलं अर्निंग झालेलं आहे, सहाशे एक्क्याण्णव का नव्वद. तर ठीक आहे, गाडी पण सिक्स्टी थ्री आणि टाइम झालाय सात वाजून एकोणतीस मिनिटं आणि आपण आहे फेज टू. आता वळलोय आणि वळायला पण आपल्याला एक ते दीड किलोमीटर जावं लागलं पुढं आणि राईड काय वाजत नाहीये. सो आता बघूया पुढं जाऊ थोडंसं आणि नंतर आपल्याला राईड कुठं पडते बघू. जवळपास अर्धा तास झाला आपण थांबलोय, नाश्ता केला आपण आणि गॅस पण भरून घेतला. मोकळं होतं सी एन जी पंप, दोन तीन पंप बघितले मोकळे आहेत, म्हणजे लोक बाहेर नाही पडलेली आज पण, आणि राईड नाही आहेत. आता माझ्या तीन राईड झाल्या. आता एक राईड आली होती अजमेरा कॉलनीची, पण ती एक्सेप्ट नाही झाली. एकच्या आधी एक आळंदीची आली होती, ती पण क्लिक करायच्या आधीच गेली. आणि उबेरकडनं झालेलं आहेत, रॅपिडो वगैरे काय वाजलेलं नाही आहे.
तर आता परत आपण जिथनं पहिले सेकंड राईड आपण घेतली कस्टमरला, वाकडचं इथं ब्रिज खाल्ला तिथं आलोय, लक्ष्मी चौकातनं पुढं. आता इथनं माझ्या हिशोबाने वळून परत वाकड साईडला जाऊन पिंपळे सौदागर असं जावं मला असं वाटतंय, कारण तिकडूनच थोडीफार होप आहे, कारण इकडं तर पडायला पाहिजे हायवेवरनं, पण नाही पडत आहेत राईड. ठीक आहे, गणपतीत थोडंसं स्लो असतं. मला एक कमेंट पण आली होती की गणपतीमध्ये थोडंसं काम स्लो असतं, लोक गावाला वगैरे गेलेले असतात. आपलं न सातशे रुपयाचं काम जवळपास झालेलं आहे. तर आपण आता वेट करतोय राईडसाठी. आणि राईड आली पण होती एक, पण रेट लिटरली म्हणजे दहा रुपये पण नव्हता. सो आपण ॲक्सेप्ट नाही केली. आणि उबेरच वाजते फक्त. रॅपिडो वाजलं होतं आणि एक सकाळी ओला वाजलं, पण ओलाचं काय ते रेट नाही आला आणि स्टेशनपासनं काहीतरी होती, पण ऑलरेडी माझ्याकडे राईड होती, सो आपण घेतली नाही ती. ओलाचं परत कधी चालू होतंय, परत कधी हे होतंय. फक्त ओलाचं एक एक राईड तुम्ही ॲक्सेप्ट केली की त्याच्यानंतर कंटिन्यू राईड देतात. ठीक आहे, आता तर वाजली नाही, बराच वेळ झाला, अर्धा पाऊण तास झाला असं. ठीक आहे, आता सत्तर किलोमीटर चालली गाडी, आपण तीन किलोमीटर एक्स्ट्रा फिरलोय. आता बघूया, आता इथनं लेफ्ट मारून आपण वाकड साईडला जाऊ आणि नंतर बघूया तिकडनं कुठं राईड पडते. आणि याच्या आधीचं जे कस्टमर आपण सोडलं त्यांचा असं विषय होता, त्यांनी सांगितलं मला गाडीत की त्यांनी एका शेअर म्हणजे एक कॅबवाल्यांनी त्यांना हिंजवडीच्या आधी साडेतीनशे रुपये सांगितले, ते पण शेअरिंगमध्ये. शेअरिंग म्हणजे ऑलरेडी एक पॅसेंजर असतं ते आणखीन एक घेतलं. तर नंतर परत थोड्या वेळाने अर्ध्या तासांनी परत म्हणतोय का नाही आणखी पैसे वाढतील. त्यांनी ते कॅन्सल करून मग राईड बुक केली. आणि मी जिथं होतो तिथं माझ्या समोरच उभे होते तो एक एक पन्नास मीटर पण नसेल, दहा पंधरा मीटर असं, तिथून ते चालू झाले फक्त थोडंसं. आणि त्यांनी सांगितलं की असं असं झालं म्हणून. तर ठीक आहे, तीनशे तीस रुपये उबेरने घेतले, आपल्याला दोनशे पंचेचाळीस दिले. हे उबेरवाल्यांचं कमिशन पण भरपूर कटतंय, हरकत नाही. मी नेहमी म्हणत असतो, जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. काम आहे, बघूया आता किती वेळ लागतोय नेक्स्ट राईडसाठी. ओलाकडनं राईड आली आपल्याला एअरपोर्टची आणि फक्त ओलाच वाजलं, बाकी काय वाजलं नाही. सो जी आली ती आपण घेतली. आपण रेट काय एवढा विशेष नाही आहे, दोनशे सत्तर रुपये आपल्याला दाखवलेत, माझ्या हिशोबाने अडीचशे वगैरे भेटतील. सो ॲक्सेप्ट केली आणि कस्टमरचा कॉल पण झालाय. सो आपण चालू आहे कस्टमरला पिक करायला आणि राईड कंप्लीट झाली तर बघतो, करतो अपडेट्स. आणि आता आपले सबस्क्रायबर मित्रांचा पण मेसेज आला होता की ते स्टेशनला थांबलेत पुणे आणि तिकडं पण राईड काही नाही आहेत विशेष. तर ठीक आहे, बघूया, आपल्याला भेटली, आपण घेतली, ॲक्सेप्ट केली आणि राईड कंप्लीट करतो आणि करतो अपडेट. आपण आलोय एअरपोर्टला. आपल्याला ओलाकडनं राईड जी भेटली होती ती ऑनलाईन पेमेंट होतं दोनशे एकोणसत्तर आणि सहाशे एक्क्याण्णव, नऊशे साठ रुपयाचं आपलं अर्निंग झाले. आणि इथं थांबलोय आपण, कॅब दिसत नाही अजिबात, मोकळं मोकळं आहे सगळे एअरपोर्ट, फ्लाईट पण नाही, दोनच फ्लाईट आहेत वाटतं. तर एकशे सत्तर कॅब दिसतात आहेत पुढं.
तर इथनं थोडंसं पुढं आपण लोहगाव साईडला बघूया, तिकडनं थोडी राईड पडते का, कारण राईड पडून जाते तिकडनं. संडे आहे तरी पण आपण एक इथनं एक अर्धा किलोमीटर एक किलोमीटर पुढं जाऊ. तिथनं जर तिथनं ओलाच्या चांगल्या राईड पडतात लोहगावच्या मागून तिथनं, तर बघू राईड पडते का. एक रिस्क घेऊ थोडीशी, एक दोन किलोमीटर एक दीड किलोमीटरची पडली तर ठीक, नाही तर आतापर्यंत एक तरी वाजली असती. जर इथनं जर फ्लाईट असते तर राईड वाजते, पण ठीक आहे थोडं पाच मिनिटं वेट करू नंतर जाऊ, कारण माझी या लाईनीला रोडला माझी एकच गाडी उभी दिसते, नाही तर भरपूर गाड्या दिसतात. थोडंसं वेट कर, पाच मिनिटं नाही पडले तर मग जाईल. तर आपण आहे आता निगडी एअरपोर्टपाशी, पण बराच वेळ वेट केल्यानंतर राईड पडली निगडीची. तर निगडी ब्रिज आपलं निगडी आकुर्डी आपलं तो सर्कल आहे भक्तिशक्तीचा, तिथनं जस्ट एक कृष्ण मंदिर आहे वाटतं तमिळ लोकांचं. तर युटर्न घ्यायचा होता पण रस्ता खोदलेला होता, त्यामुळे तिथं सोडलं त्यांना. थ्री नाईन्टी फाय कस्टमरचं बिल झाले, टू नाईन्टी फोर आपल्याला दिले. जवळपास एकशे एक रुपया उबेरवाल्यांनी घेतलाय आपल्याकडनं. बघा थर्टी पर्सेंट कमिशन घेतात, म्हणजे आपण मेहनत करायची आणि सगळे यांना द्यायचं. तर अशा प्रकारे आपलं अर्निंग झालंय बाराशे चोपन्न. टाइम झालाय दहा वाजून सत्तावन्न, अकरा वाजलेत आणि गाडी चालली वन ट्वेंटी सिक्स, एकशे सव्वीस किलोमीटर. तर इथनं आता ओला चालू करतो, रॅपिडो तर चालू आहे. रॅपिडोची मध्ये एक बोपोडीच्या इथं राईड पडली होती एअरपोर्टची, पण ठीक आहे आता इथनं पडली पाहिजे परत आपल्याला. मला नाही वाटत इथनं पडेल, थोडंसं समोर जावं लागेल आता इथनं. बघूया कुठं पडती, कारण इथनं लवकर राईड नाही पडत, पडली तर पटकन पडून जाते, नाही तर मग वेट करायला लागतो. तसं आपण हळूहळू पुढे सरकू आणि बघूया आपल्याला राईड कोण देते आता इथनं. आपण आलोय आळंदीला. आपल्याला पिंपरीतनं राईड पडली होती ओलाकडनं दोनशे अठरा रुपये काहीतरी, तर कस्टमरचं बिल झालंय दोनशे एकोणपन्नास आणि आपल्याला दिले दोनशे सतरा. तर आता एम आय टी कॉलेजला सोडलंय. कस्टमरने लोकेशन थोडंसं आतमधलं टाकलं होतं, त्यांना माहीत नव्हतं एम आय टी कॉलेज, तो नंतर म्हणते एम आय टी कॉलेज, मग थोडंसं पुढं परत फिरून जावं लागलं दोनशे तीनशे मीटर. तर ठीक आहे, आळंदीच्या मेन चौकामध्ये आपण आता. इथं पोलीस भरपूर आहे, बहुतेक कोणतरी नेते मंडळी येणार असतील, इन्स्पेक्टर वगैरे दिसतात. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला राईड घेऊन भोसरी साईडला आपल्याला राईड पाहिजे. तर बघूया आता किती वेळ लागतोय, आपल्याला राईड भेटते का कसं, आपण कुठं जातोय. टाइम झालाय बारा वाजून एकवीस, गाडी चालली एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर आणि आपला अर्निंग झालंय चौदाशे एकाहत्तर रुपये.
तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागते आता नेक्स्ट राईड भेटायला. आळंदीतनं आपल्याला एक राईड पडली आहे पांडवनगर चारची, आपल्या घराच्या इथंच आहे. आपलं पांडवनगर एक आहे. एकशे सत्तर रुपये दाखवले. Two point four kilometre pickup आहे आळंदीतनं पिकअप, आणि एकशे सत्तर रुपये आपल्याला एकशे साठ टक्के वगैरे भेटतील. तर बघूया, पटकन जाऊ इथनं आणि राईड कंप्लीट करू आणि नंतर करतो अपडेट. कस्टमरला सोडलंय आपण. कस्टमरचं बिल झालं तर दोनशे दहा रुपये, आपल्याला दिलेत एकशे पासष्ट रुपये. तर आता टोटल केली मी, तर आपलं अर्निंग झाले सोळाशे पस्तीस रुपये. तर ओलाच्या पण राईड केल्यात आज, उबेर पण केलंय, रॅपिडोची एकच झाली. रॅपिडोच्या व्हायला पाहिजे होत्या, पण रॅपिडोच्या म्हणावं तशा राईड नाही पडल्या. तर ठीक आहे. आणि रॅपिडोचा रेट थोडासा कमी झाल्यासारखं वाटतंय, तर बघूया. आणि आज राईड होत्या पण असं गॅप घेऊन होत्या, म्हणजे एक पंधरा वीस मिनटं, वीस पंचवीस मिनटं वेट केल्यानंतर, थोडंसं लोकेशन चेंज केल्यानंतर राईड पडत होत्या. कंटिन्युअसली राईड नाही पडल्याच, कारण गणपती संडे, संडेला असतात तशा, पण गणपतीमुळे लोक थोडेसे बाहेर गेले आहेत गावाला वगैरे. सो वाटतंय तसं जाणवलं. तर ठीक आहे, आता आपण घराच्या इथं इथनं आता पुढं स्विफ्ट उभी आहे, तिथनं आपण वळू.